मित्रांनो, माझी घरची परिस्थिती एवढी नादान होती, अक्षरशः माझं घर इतकं डेंजर होतं की ते पावसाळ्यामध्ये गळायचं. कारण ती दोन हजार सोळाची दिवाळी मला आज पण आठवती की घरामध्ये रेशनचे तांदूळ नव्हते आणि कुपनचे गहू सुद्धा नव्हते. त्याच दिवाळीला माझ्या मित्रांनो डब्ल्यू बी सी कमी झाल्या. डोक्यासमोर प्रश्न होता की ऑलरेडी खायला भाकरी नाहीये, मग आता पैसा कुठून आणायचा हॉस्पिटलसाठी? या सिच्युएशनला तुझ्या घरामध्ये रेशनचा तांदूळ नाही, तुझ्या घरामध्ये रेशनचे गहू नाही, तुला हॉस्पिटलसाठी तुझ्याकडे शंभर रुपये नाही, किवीचे फळ घ्यायला तुझ्याकडे ऐंशी रुपये नाही, या परिस्थितीमध्ये तू करतो काय? आणि हा प्रश्न मी माझ्या स्वतःला विचारायला लागलो की निलेश आता किती दिवस? ज्यावेळेस माणूस डिस्ट्रॅक्ट होतो ना, तो परिस्थितीने होऊन दे, पाहुण्या रावळ्यांनी लायकी काढून दे, पैशामुळे होऊन दे, गर्लफ्रेंडनी धोका देऊन दे, आयुष्यात एखादा डिस्ट्रॅक्ट झाला ना माणूस, त्याच्यानंतर माणसाकडे दोन ऑप्शन असतात, एक तर कन्स्ट्रक्ट होय, नाही तर डायरेक्ट संपून जाय. एक सांगतो मित्रांनो, कायम लक्षात ठेवा, परिस्थिती माणसाला बिघडवती नाही आणि परिस्थिती माणसाला घडवते नाही. माणूसच परिस्थिती बिघडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान भी थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. आणि तीच आग मित्रांनो दोन हजार अठरा पासून प्रत्येक तरुणांमध्ये लावण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, मी Nilesh Jadhav, फाउंडर ऑफ ग्रॅज्युएटच्या मिस्टर वडेवाला अँड एंजल लस्सी अँड कॅफे. मित्रांनो, तुम्ही आता vedh talks वरती बरेचसे स्पीच ऐकले असतील, पण माझ्या व्हिडिओमधून मी माझ्या जर्नीसोबत तुम्हाला मी अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर अप्लाय केल्या तर नक्कीच आज मी ज्या अचिव्हमेंटला आहे त्या अचिव्हमेंटला पुढच्या तीन चार वर्षामध्ये तुम्ही पण असाल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, माझा जन्म एक छोट्याशा गावामध्ये झाला होता, जिथे एकदम साधारण झेडपीमध्ये शिकलेलो, श्री गणेश विद्यालय गणेश नगरमध्ये शिकलेलो. बट असं काही नसतं मित्रांनो, मोठं होण्यासाठी मित्रांनो आपल्याला आपले ध्येय खूप मोठे लागत असतात. आणि माझं ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस माझं ध्येय काहीच चांगलं नव्हतं. आता बरेचसे जण मला पण क्वेश्चन करतात की यार सर, मला मी माझं जे ड्रीम आहे ते कायम व्हॅरी होत चाललंय, मग मी मोठं बनल का? तर नक्की बनल मित्रांनो. ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस माझं पण खूप व्हॅरी व्हायचं. जसं मी क्रिकेटची मॅच बघितली तर मला वाटायचं मी क्रिकेटर झालं पाहिजे. मी एखादा बॉलिवूडचा पिक्चर बघितला तर मला वाटायचं मी बॉलिवूडचा ॲक्टर झालो पाहिजे. त्यानंतर ज्यावेळेस, अ, कुठं पॉलिटिशियन आमदारचं इलेक्शन वगैरे असायचं त्यावेळेस ते आमदारासोबत किंवा जो उमेदवार उभा आहे त्याच्यासोबत असणारी गर्दी बघून मला वाटायचं की यार निलेश आपण पण असं झालं पाहिजे. पण मित्रांनो, एकदम छोट्याशा बॅकग्राऊंडमधून होतो, करायचं काय एक्झॅक्टली माहिती नव्हतं. असं मी झेडपीच्या शाळेत चौथीपर्यंत शिकलो. नंतर गणेशनगरला ज्यावेळेस मी शाळेमध्ये गेलो तर तिथं आमच्या झेडपीच्या शाळेमध्ये दहा बारा मुलं होते. त्यानंतर ज्यावेळेस मी गणेशनगरला शाळेमध्ये गेलो तर पन्नास साठ मुलं आले आणि ती मोठी शाळा बघून मी एकदम स्तब्ध झालो की यार नेमकं काय आहे, आणि मला तेच खूप मोठं वाटायला लागलं. मग मला समजायला लागलं की निलेश, आपण ज्या दुनियेमध्ये जगतोय ती दुनिया वेगळी आहे आणि बाहेरची दुनिया वेगळी आहे. मग मला थोडं थोडं समजायला लागलं.
पाचवी ते मी आठवीपर्यंत जेमतेम स्टुडंट होतो. एकदा काय झालं, शाळेमध्ये मला गणितामध्ये आउट ऑफ मार्क्स पडले आणि त्यावेळेस सरांनी माझं नाव घेतलं. मला पहिली तर भीती हीच वाटली की मी काही किस्सा केलाय का. तसं मी सेन्सिअर होतो शाळेमध्ये, पण तरी पण माझं नाव का घेतलंय, तर मला गणितामध्ये आउट ऑफ मार्क्स पडलेले होते. आणि त्यानंतर मी ठरवलं की यार निलेश, तुझ्यामध्ये पोटेन्शियल आहे तर तू चांगलं काम करू शकतो, चांगला अभ्यास करून मोठा बनू शकतो. आणि तसं सांगितलं जातं आपल्याला की शिक्षणाशिवाय पर्याय नाही, आणि खरंच नाहीये. बरेचसे मुलं म्हणतात की बिल गेट्स ड्रॉप आउट आहे, इलॉन मस्क ड्रॉप आउट आहे. अरे बिल गेट्स ज्या युनिव्हर्सिटीमधून ड्रॉप आउट आहे, इलॉन मस्क ज्या युनिव्हर्सिटीमध्ये ड्रॉप आउट आहे, मार्क झुकरबर्ग ज्या युनिव्हर्सिटीमधून ड्रॉप आउट आहे, तिथं इंडियातले चार ते पाच मुलं जातात. अशा परिस्थितीमधून तो त्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला आहे जिथे इंडियातले चार पाच लोक पण जात नाही. म्हणून मित्रांनो, हे जे तुम्ही धरून बसलेले असतात की शिक्षणाने काय होणार नाही, शिक्षणाने काय होणार नाही, शिकून काय होणार आहे, हे सगळ्यात चुकीचं आहे. तर मग मी ठरवलं आणि त्यानंतर मी माझा आठवी नंतर मी माझा अभ्यासाचा स्पीड वाढवला. मग मला नववीमध्ये चांगले मार्क्स पडले, दहावीमध्ये थोडेसे चांगले मार्क्स पडले. दहावी जशी कंप्लीट झाली तसं समोर एक प्रश्न होता की आता करायचं काय. सगळे मित्र सायन्सला जात होते म्हणून मी सायन्स घेतलं होतं. आणि हे खरंच आहे, कारण ज्यावेळेस मित्रांचा ट्रेंड जिकडं असतो आपला ट्रेंड पण तिकडं सुरू होऊन जातो. तर मी सायन्सला बोरोके कॉलेजला श्रीरामपूरला ॲडमिशन घेतलं. सायन्समध्ये काय करायचं काही नाही माहिती नाही, बट मित्रांनो तुम्ही पण बघितलेलं असेल, ज्यावेळेस आपण शाळेमध्ये असतो आपल्याला कमी मार्क्स पडतात. मला दहावीला साधारणतः ऐंशी टक्के पडलेले होते, खूप कमी होते. कारण मी ज्यावेळेस बोरोके कॉलेजमध्ये गेलो तिथं नव्वदपेक्षा जास्त पडलेले चारशेपेक्षा जास्त मुलं होते. मला तर काहीच म्हणजे मी तर काहीच नाही असं मला वाटलं. मग मी ठरवलं की नाही यार, आपण आता ह्या मुलांमध्ये आलो पाहिजे आणि आपल्याला पण चांगले मार्क्स पडले पाहिजे. म्हणून मी अकरावीमध्ये तुफान स्टडी चालू केला आणि अकरावीमध्ये मला खरंच चांगले मार्क्स पडले. बारावीमध्ये पण मी चांगला अभ्यास केला, चांगले मार्क्स पडले. मग मला जायचं होतं इंजिनिअरिंगला, पण मित्रांनो घरची फायनान्शियल परिस्थिती अजिबात चांगली नव्हती, जे की इंजिनिअरिंगची फी पन्नास हजार रुपये किंवा लाख रुपये मी भरू शकतो. आणि त्यामुळं मी निर्णय घेतला की आता इंजिनिअरिंग करायची नाही, आपण आपलं आपलं सरळ बी एस सीला जाऊ. कारण जिथं ऑप्शन नसतो तिथं एंड ऑफ the माणूस बी एस सीकडे जातो आणि मी बी एस सीकडे गेलो होतो. आणि मग मी बी एस सीला ॲडमिशन घेतलं. ज्यावेळेस मी ॲडमिशन घेतलं त्यावेळेस बरेचसे जण मला म्हणायचे, काय रे तुझं तर स्वप्न होतं तुला इंजिनिअरिंग करायची, हे करायचं ते करायचं, तू तर हे सांगत होता ते सांगत होता. पण मित्रांनो खरंच फायनान्शियल सिच्युएशन नव्हती म्हणून मी बी एस सीला आलो होतो. पण माणूस कसा असतो, माणूस स्वार्थी असतो. माणूस स्वतःचे जे दुखणे ते कधी लोकांना दाखवत नाही, ते कायम लपून ठेवत असतो. मी तेच केलं. मी असं समाजाला सांगितलं नाही की माझी परिस्थिती नाही. मी त्यावेळेस हे सांगितलं की यार सर, मला जे काय माझ्या आयुष्यामध्ये करायचं आहे ते मला गव्हर्नमेंट जॉब करायचा आहे, मला M P S C U P S C करायची आहे, तर मी का इंजिनिअरिंगच्या मागं लागू, आणि म्हणून मी आलेलो आहे. ॲक्च्युअली असं काही नव्हतं, ॲक्च्युअली प्रॉब्लेम पैसा होता आणि घरची परिस्थिती होती. तर मित्रांनो घरची परिस्थिती एकदम हालाकीची होती. माझी आई शेतामध्ये शेतमजुरी करायची आणि वडील गवंडी काम करायचे. माझ्या आईला दीडशे रुपये हजेरी मिळायची केव्हा, जेव्हा मी माझा business स्टार्ट केला, म्हणजे दोन हजार सतराला. याच्या आधी तर माझ्या आईने आठ रुपयापासनं हजरीने सुरू केलेलं आहे. माझ्या वडिलांना तीनशे साडेतीनशे रुपये हजरी दोन हजार सतरा साली होती जेव्हा मी त्यांचं काम बंद केलेलं आहे. माझी मम्मी मला एक दिवस सांगत होती की मला पन्नास रुपये हजरी पडलेली आहे. म्हणजे आमचं घर आहे गणेशनगरमध्ये, तिथून पुणतांबा एक साधारणतः बारा तेरा किलोमीटर आहे. माझी आई तिथं कामाला जायची कांदे वगैरे भरायला, तर दिवसभराची हजरी कधी कधी त्यांना पंचेचाळीस ते पन्नास रुपये पडलेली, म्हणजे एका आठवड्यामध्ये त्यांना साडेतीनशे रुपये भेटलेले. या परिस्थितीमधून मी आलेलो आहे. बट मी माझ्या आईकडनं खूप जास्त इन्स्पायर आहे. का बरं? त्याचं कारण हेच की माझी आई कधीच रडली नाही. म्हणजे घर मॅनेज करताना असून दे, माझ्या बहिणींना मॅनेज करताना असून दे, माझ्या वडिलांशी बोलताना असून दे किंवा रिलेटिव्हशी बोलताना असून दे, तिनं कधीही कंप्लेंट केलं नाही. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी आज at the age of twenty seven एक नऊशे फ्रँचायझीपर्यंत पोहोचलेलो आहे. एक साधारण माणूस तर एक चांगल्या पैसा कमवणाऱ्या माणसापर्यंत पोहोचलो. हे होण्याचं जर कारण काही असेल तर ती माझी आई आहे. कारण तिनं मला तेच सांगितलं, कधी कंप्लेंट नाही करायचं. तिनं सांगितलं काहीच नाही, पण दाखवत चाललेली होती की कंप्लेंट नाही करायचं मला माझ्या आयुष्यामध्ये. मला पंचेचाळीस रुपये हजेरी पडली, मला पन्नास रुपये हजेरी पडली, it's okay. घरात पैसे नाही, घरात खायला नाही तरी पण चालतंय, पण आपल्याला कंप्लेंट नाही करायचं आपल्या आयुष्याची. नाही तर बरेचसे मुलं रडत बसतात की सर काय नाही यार, मी पण माझं लय मोठं करिअर केलं असतं, पण माझ्या घरची परिस्थिती नव्हती. मला परिस्थितीचं बोलल्यानंतर खूप जास्त राग येतो. एक सांगतो मित्रांनो, कायम लक्षात ठेवा, परिस्थिती माणसाला बिघडवती नाही आणि परिस्थिती माणसाला घडवते नाही. माणूसच परिस्थिती बिघडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही समाजाची वास्तुस्थिती आणि हीच आपल्याला माहिती नाही. वडील काम खूप जास्त करायचे. वडील कामावरून दोनदा पडलेले. एकदा तर असं सांगितलं गेलं होतं की म्हणजे पोलीस स्टेशनला असं सांगितलं होतं की अर्जुन जाधव गेलेले. म्हणजे ह्या परिस्थितीमधून वडिलांनी उठून, म्हणजे त्याच्यामुळे त्यांचा मेंटल एक त्यांना असं झालं होतं की मी जे थकतोय काम करून, तर त्याला एकमेव सोल्युशन आहे दारू. आणि माझे वडील दारू पण प्यायचे, त्याच्यामुळं मम्मी मम्मीसोबत पण त्यांचं कायम वाद व्हायचे, माझ्यावरती पण चिडचिड करायचे. आणि वडील मला कायम म्हणायचे की निलेश, तू तुझ्या आयुष्यात काही करू शकत नाही. आणि मला जे बनवलंय मित्रांनो, जे माझ्या निगेटिव्ह एनर्जीला मी पॉझिटिव्ह कन्व्हर्जन केली. मी माझ्या टीमला पण कायम सांगत असतो, जर एखाद्याने आपल्याला शिवी दिली ना, ती आशीर्वाद रूपाने आपल्या व्हेंचरमध्ये घ्या, ॲटोमॅटिकली त्याचा खूप मोठा business मध्ये रूपांतर होईल. त्याच्या माध्यमातून आपण खूप चांगले बनून आपल्यामुळं खूप लोक बनतील. आणि हीच कन्सेप्ट घेऊन मित्रांनो, म्हणजे ती वडिलांनी ज्यावेळेस मला म्हणायचे की तू काहीच करू शकत नाही, तर आतून एक एकदम जास्त will power अशी असायची की येस, आता बाकीच्या समाजामध्ये कॉम्पिटिटर नाही आहे, आपला जो कॉम्पिटिटर आहे ते आपल्या घरात आहे, आपले वडील आहे, आपल्याला त्यांना विन करून दाखवायचं आहे. म्हणून मित्रांनो मी खूप जास्त ताकदीने काम करायला लागलो. प्रॉब्लेम काय होता, त्यांना माझ्यावरती खूप जास्त प्रेम पण होतं. बऱ्याचशा मुलांचा प्रॉब्लेम हा येतो. मला इंस्टाग्रामवरती पण मेसेज येतात, यार सर माझे वडील सपोर्ट करत नाही, माझे आई सपोर्ट करत नाही, माझे रिलेटिव्ह सपोर्ट करत नाही. मित्रांनो ते सपोर्ट करत नाही ह्याच्यासाठी तुम्हाला करत नाही, देवानी ही परिस्थिती तुमच्यासाठी ह्यासाठी बनवलेली आहे जेणेकरून तुम्ही बनताल आणि तुम्हाला बनवण्यासाठी हे चान्स तुम्हाला आलेला आहे. त्याच्यामुळे तो खूप चांगला तुम्ही घेतला पाहिजे. जो की मी घेऊन माझ्या वयाच्या सत्तावीस वर्षापर्यंत मी खूप चांगली अचिव्हमेंट केली. म्हणजे आत्ताशी खूप चांगली म्हणजे मी झिरोला आलेलो आहे.
मायनसमधून मी झिरो आलोय, मला शंभर पर्यंत पोहोचायचंय, त्याच्यासाठी माझी मेहनत चालू आहे. आणि बरेच जण काय करतात, कमिटमेंट देतात, कारण देतात की परिस्थिती नाही, परिस्थिती नाही. परिस्थितीचं कारण नका देऊ. आपले पहिला जो, अं, तुम्ही तो चंदू चॅम्पियन मूवी पण पाहिला असेल, माणूस माणसाला जे लढायचं असतं ना, माणसाचा जो पहिला कॉम्प्युटर असतो ना, तो आपण सु-, आतून असतो. जोपर्यंत तुम्ही आतून ठरवत नाही ना तोपर्यंत होणार नाही. आणि ह्या बॅकग्राऊंडमधून मी आलोय. आम्ही माझ्या गल्लीमध्ये असं एखादं घर सापडेल तुम्हाला की जिथं दारू पिली जात नाही. म्हणजे कदाचित माझे मी शाळेतले मित्र आत्ता बघतो ते फुल ड्रिंक करतात. म्हणजे ह्या, ह्या परिस्थितीमधून मी आलेलो आहे. जर मी कारणं देत बसलो असतो की यार परिस्थिती नाही आहे, घरचे असे, वडील दारू पिताय, वडील आईला मारताय किंवा मला पण मारताय, मला पण शिव्या देताय, ह्या परिस्थितीमधून मी मोठं कसं व्हायचं? जर मी कारणं दिले असते तर आज मी मित्रांनो तीनशे चारशे रुपये रोज कमवणारा माणूस असतो. पण ते कारणं न दिल्यामुळं आज मी तुमच्या समोर बोलतोय आणि तुम्ही ऐकताय. <clears throat> नंतर मित्रांनो मी बी एस सीला ॲडमिशन घेतलं. बी एस सीला ॲडमिशन घेताना डोक्यात होतं की खरंच आयुष्यात काहीतरी करायचं, पण करायचं काय ते तोपर्यंत पण माहिती नव्हतं. आणि आपण म्हणतो ना की यार, अं, माझं काय होईल, माझं कसं होईल, आणि बरेच जण त्या टेन्शनमध्ये टेन्शनच घेऊन राहतात, कायम टेन्शनमध्ये असतात की मी कसं जगल, माझं कसं होईल, माझं करिअर होईल का. मित्रांनो जर प्रामाणिक कष्ट असेल तर गॅरंटेड सगळ्या गोष्टी होऊन जातात आयुष्यामध्ये. मी बी एस सीला ॲडमिशन घेतलं. फर्स्ट इयरला माझ्या आयुष्यात सगळं काही चांगलं चाललेलं होतं. मी चांगला अभ्यास पण केला, कारण ऑलरेडी बारावी नंतर आलो होतो. आता एम पी एस सी वगैरे करायचं आहे, गव्हर्नमेंट प्रिपरेशन करायचं आहे, समजून घ्यायला वेळ गेला. कुणी सांगायचं यार अवांतर बुक वाचली पाहिजे, कुणी सांगायचं खूप जास्त बुकची प्रॅक्टिस झाली पाहिजे, वाचनाची प्रॅक्टिस झाली पाहिजे, लिखाणाची प्रॅक्टिस झाली पाहिजे. आणि मी होतो सायन्सचा स्टुडंट, मला मराठी इतिहास वगैरेमध्ये जास्त इंटरेस्ट नव्हता, म्हणून मला थोडासा त्याच्यामध्ये वेळ गेला. पण जसं की मी एस वायला आलो मित्रांनो, माझी घरची परिस्थिती एवढी नादान होती, अक्षरशः माझं घर इतकं डेंजर होतं की ते पावसाळ्यामध्ये गळायचं. आम्हाला टॉयलेट बाथरूम पण नव्हतं, आम्हाला टॉयलेट बाथरूमला दुसऱ्याच्या रानात जावं लागायचं. ही परिस्थितीमधून मित्रांनो मी आलेलो आहे. बरेच जण कारणं देतात की यार नाही यार मी नाही करू शकत, नाही होणार माझ्याकडनं. मित्रांनो ते कारण आहे. जर तुम्हाला मोठं बनायचं असेल तर परिस्थिती कधीच मॅटर करणार नाही. जे परिस्थितीचं नाव ठेवताय त्यांना कॉम्प्रोमाइजच करणे आणि त्यांना एक कॉम्प्रोमाइजचं आयुष्य जगणे. या परिस्थितीमध्ये एस वायला असताना मित्रांनो माझ्यावरती एकदम असा प्रेशर आला, कारण ती दोन हजार सोळाची दिवाळी मला आज पण आठवती की घरामध्ये रेशनचे तांदूळ नव्हते आणि कुपनचे गहू सुद्धा नव्हते. आमच्या शेजारी एक सोनवणे काकी म्हणून आहे, त्यांच्याकडनं मी जाऊन गव्हाचं पीठ आणलेलं, कारण मला माझ्या मम्मीने म्हणजे ताईंनी सांगितलं होतं की गव्हाचं पीठ घेऊन ये, कारण आमचं जे कुपन आहे ते तीन चुलत्यांमध्ये कंबाईन आहे, आज पण ते कंबाईन आहे आणि त्याच्यावरती आम्हाला ते चुलत्यांकडेच असायचं, म्हणून ते कधी रेशनचे गहू आणि तांदूळ पण मिळाले नाही. ही परिस्थिती होती. मग दोन हजार सोळाची दिवाळी, त्याच दिवाळीला माझ्या मित्रांनो डब्ल्यू बी सी कमी झाल्या. डोक्यासमोर प्रश्न होता की ऑलरेडी खायला भाकरी नाही आहे, मग आता पैसा कुठून आणायचा हॉस्पिटलसाठी. मग मला तर ॲडमिट होणं शक्य नव्हतं. मी राजूरला जाऊन मी ट्रीटमेंट घेतली, रोजचे सलाईन घ्यायचो आणि रिटर्न यायचो. तर त्याच्यासाठी मला माझा जो मित्र आहे सचिन क्षीरसागर, त्यांनी मला सत्तावीसशे रुपये दिले होते. त्याच्यानंतर किवीचे फळं खात असतात, ते फळं खाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते, तोच मला प-, किवीचे फळं घेऊन यायचा. या परिस्थितीमध्ये मित्रांनो आता डोक्यात इतका प्रेशर आलेला होता की भाऊ आता तू करतो काय.
या सिच्युएशनला तुझ्या घरामध्ये रेशनचा तांदूळ नाही, तुझ्या घरामध्ये रेशनचे गहू नाही, तुला हॉस्पिटलसाठी तुझ्याकडे शंभर रुपये नाही, किवीचे फळ घ्यायला तुझ्याकडे ऐंशी रुपये नाही, या परिस्थितीमध्ये तू करतो काय? आणि हा प्रश्न मी माझ्या स्वतःला विचारायला लागलो की निलेश आता किती दिवस? आणि मी प्रश्न विचारला मला स्वतःला, हे बदलणार मी नाही तर कोण बदलणार? आणि मग मित्रांनो, ज्यावेळेस माणसावरती एकदम आपण म्हणतो ना कन्स्ट्रक्शन आफ्टर डिस्ट्रॅक्शन, ज्यावेळेस माणूस डिस्ट्रॅक्ट होतो ना, तो परिस्थितीने होऊन दे, पाहुण्या रावळ्यांनी लायकी काढून दे, पैशामुळे होऊन दे, गर्लफ्रेंडनी धोका देऊन दे, आयुष्यात एखादा डिस्ट्रॅक्ट झाला ना माणूस, त्याच्यानंतर माणसाकडे दोन ऑप्शन असतात, एक तर कन्स्ट्रक्ट होय, नाही तर डायरेक्ट संपून जाय, किंवा मग आहे तसे आयुष्य जगत राह. मित्रांनो, मी दुसरा निवडला की यस, आता ही जी दोन हजार सोळाची दिवाळी आहे ही रिपीट नाही झाली पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये, आणि होणार असेल तर मी करतो काय? म्हटलं आता कन्स्ट्रक्ट कन्स्ट्रक्ट व्हायचं, स्वतःला बिल्ड करायचं, आणि बिल्ड करायला सुरुवात केलं. खूप चांगल्या गोष्टी आयुष्यामध्ये आल्या. त्याच पिरियडमध्ये मित्रांनो माझ्याकडे नेटवर्क मार्केटिंगचा कॉन्सेप्ट आला. आता नेटवर्क मार्केटिंग हा असा कॉन्सेप्ट आहे जो प्रत्येक मिडल क्लास मुलाच्या आयुष्यात एकदा तरी येऊन जातो. कुणाच्या आयुष्यात कुठली कंपनी ती, कुणाच्या आयुष्यात कुठली कंपनी ती माहिती नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यात येऊन जाते. कारण प्रत्येक मिडल क्लास मुलाचं स्वप्न असतं मला काहीतरी करायचं आहे. मला प्रश्न पडतो, ज्यावेळेस मी तीस वर्षाचा होतो, मग हे हे जे मुलं प्रत्येकजण काहीतरी करायचं असतं वीस वर्षाचं असताना, हे तिसाव्या वर्षी हे मुलं कुठं गायब होतात? हे मुलं गायब होतात मित्रांनो तिथंच कुठं त्यांनी हार मांडलेली असते. स्वतःला सांगितलेलं असतं की माझं आयुष्य टू व्हीलरवर जगायचं आहे, माझी बायको आली तर ती मागं बसन, एक पोरगा झाला तर तो मधी बसन, दुसरा झाला तर त्याला पुढं बसवून, पण मी कार नाही घेऊ शकत. हे स्वप्न असतं. मी माझं at the age of twenty seven मी तीन चार कार घेऊन घेऊन टाकलेलं आहे, जो की लिटरली खायचे प्रॉब्लेम होते दोन हजार सोळाला. ह्या दोन हजार चोवीसच्या दिवाळीला माझ्यासोबत कमीत कमी पंधराशे सोळाशे लोक काम करतात. ह्या परिस्थिती किंवा हा बदल का होऊ शकतो मित्रांनो? विल पॉवरमुळे होऊ शकतो. मी ते पुढे बोलतो, म्हणून कारणं देऊ नका. मग ह्या परिस्थितीमध्ये नेटवर्क मार्केटिंग जॉईन केलं. नेटवर्क मार्केटिंग करत असताना नेटवर्क मार्केटिंगमधल्या बऱ्याचशा कंपन्यांबद्दल माहिती नाही, तो कॉन्सेप्ट चांगला असेल, पण जे कमिटमेंट केल्या जातं मित्रांनो त्या हंड्रेड पर्सेंट फॉल्स असतात. नेटवर्क मार्केटिंगमध्ये सांगितलं जात होतं मला, निलेश तू एका वर्षामध्ये एक करोड रुपये कमवू शकतो. आणि सांगत तो होता मित्रांनो जो स्प्लेंडरवर आलेला होता. माझं डायरेक्टली, आणि आपल्या आयुष्यामध्ये काय असतं, नाही एक करोड एक लाख आले तरी बास झाले, नाही एक लाख पन्नास हजार तरी आले तरी बास झाले. आपली आई जी कामाला जातीये ते काम बंद होऊन जाईल, वडील काम करताय ते बंद होऊन जाईल, आपलं घर गळतंय ते ते आपल्याला सुधरवता येईल, आपलं परिसर आपल्याला सुधरवता येईल. या हिशोबाने मित्रांनो आपण करत जातो. आणि मी जॉईन केलं, पण मित्रांनो एक दीड वर्ष झाल्यानंतर कळालं की ह्याच्यामध्ये बऱ्याचशा कमिटमेंट फॉल्स केल्या जातात. मी एक एच एफ डिलक्स गाडी घेतली होती. ती गाडी घेताना डाऊन पेमेंट केलं होतं मी बचत गटाचं कर्ज काढून, ते पण माझ्या आईच्या नावावर. ऑलरेडी माझ्या बहिणींसाठी कर्ज झालेलं होतं. माझ्या आईने दुसऱ्या तिच्या मैत्रिणीच्या नावावर करून मला कर्ज काढून दिलं. मी डाऊन पेमेंट भरलं आणि माझ्या नेटवर्किंगच्या ग्रुपमध्ये असा मेसेज आला की आज हमारे ग्रेट लीडर निलेश सर ने लिया एक एच एफ डिलक्स, उनका अगला टार्गेट है फोर व्हीलर. मित्रांनो हे सगळं लोन होतं.
म्हणजे एच एफ डिलक्स एक पण हप्ता गेलेला नव्हता. त्याच्या आधीच माझ्या थोड्याशा मार्केटमध्ये इनप्रॅक्टिकल गोष्टी सुरू झाल्या. मला डाऊट यायला लागला की यार आपण ज्यांच्यासोबत काम करतोय ते प्रॉपर आहे का नाही आहे, का कॉन्सेप्ट चुकीचा आहे. आणि मित्रांनो मी थांबून घेण्याचा निर्णय घेतला, पण तोपर्यंत दीड वर्ष झालं होतं आणि माझं थर्ड इयर कंप्लीट झालं होतं. ज्यावेळेस मी थर्ड इयर कंप्लीट मी सोडणार नेटवर्क मार्केटिंग, त्यावेळेस माझ्याकडे माझ्या गाडीचा हप्ता होता. माझा गाडीचा हप्ता आहे तर करायचं काय? मी थर्ड इयरच्या माझं लास्ट सेम बाकी होतं. मी त्या पिरियडमध्ये आपल्या इथल्या प्रभात डिग्रीमध्ये कामाला जायचो, जी श्रीरामपूरला आहे. तर मी संध्याकाळी सात वाजता कामाला जायचो, सकाळी सात वाजेपर्यंत कोजन डिपार्टमेंटला काम करायचो आणि then मी सकाळी कॉलेजला जायचो. ही परिस्थिती होती. अक्षरशः कपडे इतके खराब झालेले असायचे की म्हणजे ओळखू येत नव्हतो, कारण कोजनमध्ये आम्ही जे लाकडं वगैरे असायचे ते आम्ही उचलून वरती घेऊन जायचो. या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी माझ्या आयुष्यामध्ये केलेल्या आहे. पण मी माझ्या आईनी शिकवलेलं आहे की कंप्लेंट करायचे नाही आयुष्यामध्ये. आणि जर आपण बरेचसे मुलांना ब्लेम करतात, आता इथं जे ऑडियन्स ऐकताय त्यातले बरेच जण म्हणतील की नाही यार झालं असतं, माझं पण झालं असतं की, पण प्रॉब्लेम असा होता की मी कामाला जात होतो, प्रॉब्लेम असा होता की माझ्याकडे नॉलेज नव्हतं, प्रॉब्लेम खूप सारे का तुम्ही एकमेकाला कारणं देत चालशाल, स्वतःला कारणं देत चालशाल. पण मित्रांनो ह्या कारणांमुळे आपणच मागं राहतोय. मी आता बऱ्याचशा वेळेस पावसाळ्यामध्ये लोकांना टू व्हीलरवरती जाताना बघतो, मला ते वाईट वाटतं की यार मी पण होतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण प्रॉब्लेम हा आहे की जे टू व्हीलरवरती आत्ता पावसाळ्यात चाललेले ते ते बदलायची पण त्यांची तयारी नाही. त्यांना असं वाटतं हेच समाधान आहे. मी बऱ्याचशा दुकानामध्ये जातो, तिथे एखादा माणूस मला दिसला तर मी विचारतो की सर तुम्ही किती दिवसापासून काम करताय? तो म्हणतो सर मी पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले आणि पगार झालेला असतो दहा बारा हजार रुपये. म्हणजे आपण जर आउट ऑफ कंट्री गेलो, दुबईत गेलो किंवा दुसऱ्या कंट्रीमध्ये गेलो तर त्यावेळेस आपल्याला पैशाचं इम्पॉर्टन्स करतं. दहा पंधरा हजार रुपये काहीच नाही आणि आपण कॉम्प्रोमाइजमध्ये जगतोय. मग हेच प्रॉब्लेम होतो की आपण आपल्या फॅमिलीला एक चांगली ट्रिप देऊ शकत नाही, आपण आपल्या फॅमिलीला चांगल्या कारमध्ये फिरू शकत नाही. प्रॉब्लेम तुमच्यामध्ये. आता बरेचसे जण म्हणतील की मग आम्ही करायचं काय, आम्ही कसं मोठं होणार आहे, तुम्ही तर सांगता आम्हाला सगळेजण. मित्रांनो त्याच्यासाठी तुम्हाला आधी मनातून ठरावं लागेल, किती प्रॉब्लेम आले, किती अडचणीत आल्या तरी मला विन व्हायचं आहे. जे की दोन हजार सतरामध्ये मी कॉलेज सोडताना मला आले होत्या, मग मी डिसिजन घेतला. माझ्याकडे ऑप्शन काहीच नव्हता, एज्युकेशन काहीच नव्हतं, पैसा काहीच नव्हता. मग मी ओळखलं की निलेश आता स्वप्न तर मोठे, स्वप्न तर सांगून बसलेलो आपण सगळ्यांना, जर आपल्याला पैसा कमवायचा तर आता आपल्याला काहीतरी करणंच करणं आहे, अदरवाईज ऑप्शन नाही. कारण ऑप्शन काहीच नव्हता. एक तर मला मजुरी करावं लागेल, नाही तर बी एस सीच्या बेसिसवर कुठेतरी जॉब करावा लागेल. पण मित्रांनो मी डिसिजन घेतला, जे माझ्याकडं नॉलेज आहे, जे माझ्याकडं कॉन्सेप्ट आहे किंवा जो माझा कॉन्फिडन्स आहे तो बोलण्याचा आहे. मग चला म्हटलं आपण कोचिंग क्लासेस सुरू करू. आणि मित्रांनो मी माझ्या करिअरची सुरुवात कोचिंग क्लासेसपासून केली. मी राहत्यासारख्या ठिकाणी कोचिंग क्लासेस सुरू केला होता, जिथं भयंकर प्रॉब्लेममध्ये केला होता. अक्षरशः त्यासाठी जे लागणारे पैसे होते ते मी माझ्या दाजींकडनं घेतले, ते सात हजार रुपये. शेवटी माझ्याकडं जो बोर्ड लावायचा होता क्लासला, कारण अडीच हजार रुपये दिलेलं होतं रेंट, त्याच्यानंतर पॅम्पलेट बनवले होते, त्याच्यातच माझे सगळे पैसे संपून गेले होते.
आणि then माझ्याकडे ते सात हजारामधला एक रुपया शिल्लक राहिला नव्हता. मग मला फ्लेक्स लावण्यासाठी सुद्धा पैसे राहिलेले नव्हते. बो फ्लेक्स आम्ही बनवून आणलेला होता, पण फ्रेम बनवण्यासाठी पैसे नव्हते. तर मी आमच्या तिथला जो श्री गणेश कोचिंग क्लासेस आहे त्यांचा एक बोर्ड आमच्या तिकडे लावलेला होता. मी आम्ही तो काढला, माझा मित्र सचिन शेर सागर त्याच्याकडे नेऊन आम्ही तो प्रॉपर बनवला आणि त्याच्यावरती बोर्ड लावून मित्रांनो मी माझ्या क्लासेसची सुरुवात केली. आणि या परिस्थितीमधून मी क्लास घ्यायला लागलो. दोन मुलं होते त्यावेळेस, त्या पोरांना तेच सांगायचो की ते पण रूम मालकाचेच मुलं होते, त्यांना तेच सांगायचो आज दोन मुलं दोनचे चार होतील, चारचे आठ होतील, आठचे सोळा होतील, असं चांगला क्लास ग्रो होईल. आणि डेफिनेटली मित्रांनो जर आपण स्वप्न चांगले बघितले, जर आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन चांगला ब- लावला आणि मार्केटमध्ये मेहनत करत राहिलो तर काहीच कमी पडत नाही. आणि हेच माझ्या बाबतीत झालं, माझे क्लास पण चांगले चालायला लागले. पण मी इन्स्पायर होतो, खूप जास्त इन्स्पायर आहे बिल गेट्सपासून. जो बिल गेट्स ज्यांनी मायक्रोसॉफ्ट बनवलं. मी बिल गेट्सची बायो बायो जी बायोग्राफी आहे, जो मूव्ही बनवला गेलेला आहे त्याच्यावरती, तर ते तो बघत असताना बिल गेट्सचं मी ते बायोग्राफी बघितली. त्याच्यामध्ये बिल गेट्स काय म्हणतो की बिल गेट्सने ऑलरेडी एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. मार्केटमधला मायक्रोसॉफ्टशिवाय एक पण कम्प्युटर चालत नाही. आज जे आपण कम्प्युटर चालवतोय ते because of Microsoft आहे. एवढा मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून बिल गेट्स म्हणतोय की मला ह्या वर्ल्डमधून मलेरिया हटवायचा आहे. मग मी विचार केला की मी राहत्यासारख्या ठिकाणी शंभर दीडशे पोरांना शिकवतोय, दोनशे पोरांना शिकवतोय, मला पण आयुष्यामध्ये असं काहीतरी करायचं की ज्याच्या माध्यमातून बऱ्याचशा हजारो करोडो लाखो लोकांचं आयुष्य बदललं जाईल. आणि ह्याच हिशोबाने मी सुरुवात करत असताना मी बघितलं, पाण्यानंतर सगळ्यात जास्त पिलं जाणारं बेवरेजेस जर दुसरं कोणी असेल तर ते चहा होतं. म्हणलं आपण चहालाच का ब्रँड बनवू नये, म्हणून मी चहाचा ब्रँड बनवण्याचा डिसिजन घेतला आणि मी ग्रॅज्युएट चहाची पहिली शाखा शिर्डीच्या पावनभूमीत, साईबाबांच्या पावनभूमीमध्ये शिर्डी येथे सुरू केली. ती शाखा सुरू करताना पण बऱ्याचशा अडचणी आल्या. पण आता बरेचसे जण म्हणतील की अडचणी मी का सांगतोय मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही एखादा business सुरू करणार आहे किंवा एखादं काम सुरू करणार आहे, कारण मी सांगतो ना ही जी जर्नी आहे, तुम्ही जर आज टू व्हीलर वापरताय, नंतर तुम्हाला कारमध्ये यायचं आहे, तुम्ही जर आज चांगल्या साध्या रेस्टॉरंटमध्ये जेवण करताय, नंतर फाईव्ह स्टारला जेवण करायचं आहे, ही जी जर्नी ना एक सर्वसामान्य आयु- माणसाच्या आयुष्यामध्ये या अडचणी बऱ्याचशा येत असतात. आणि त्या अडचणीच्या वेळेस स्वतःला हेच सांगायचं आहे की चायला तो Nilesh Jadhav पण इथं अडलेला होता, इथं प्रॉब्लेममध्ये होता, पण त्यांनी रिकवर करून आज मोठा आहे, मी पण होणार आहे. बघा मित्रांनो, ह्या वर्ल्डमध्ये एखादा जरी आपल्यासारखं काम करत असेल, आपल्या परिस्थितीमधून येऊन जर मोठा होत असेल तर आपण पण होऊ शकतो हे तुम्हाला वाटलं पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझं काम तेच आहे की माझ्या स्टोरीच्या माध्यमातून तुम्हाला तेच सांगणं की तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये आज जी माझी अचिव्हमेंट आहे ती तुमची असायला पाहिजे.